नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आंबट गोड तिखट या आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत कमीत कमी साहित्यामध्ये झटपट अशी होणारी अंडा करी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे वाटणासाठी मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि काश्मिरी मिरची. मी तेलात लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि याची पेस्ट बनवून घेणार आहे. तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे मी आणि तेजपत्ता टाकून घेते.
तर आता जी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती मी ॲड करून घेते. व्यवस्थित परतून घेते दोन ते तीन मिनिट. बघू शकता व्यवस्थित परतून घेतलेले आहे, व्यवस्थित तेलही सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. आता सगळे सुके मसाले ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये. तर धने पावडर ॲड करते, गरम मसाला, हळद, तिखट मसाला ॲड करून घेऊया.
तर मसाले व्यवस्थित परतवून घेते आणि त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया कस्तूरी मेथी. आणि आता यात घालून घेऊया पाणी. एक ग्लास पाणी ॲड करून घेते मी आणि मीठ चवीनुसार. तर आता याला एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. बघू शकता एक उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बॉईल करून घेतलेले अंडे टाकून घेऊया आणि त्यानंतर अजून एक उकळी काढून घेऊया, साधारणतः दोन ते तीन मिनिट. तर बघू शकता तुम्ही, तयार आहे आपली झटपट अशी अंडा करी. छानसा असा कलरही आलेला आहे आणि सुगंधही छान येतो आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा झटपट अशी अंडा करी आणि कळवा मला कमेंटमध्ये कशी झाली आहे. Thank you.